पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार या ठिकाणी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटीची निवडणूक पार पडली आहे. चेअरमनपदी पांडुरंग पर्वती वामन तर व्हाईस चेअरमनपदी शांताराम बबन वनवे यांची निवड केली गेली आहे. यावेळी सरपंच भाऊ उगले, दत्तात्रय one way, Nazir Ibrahim Shaikh, Bhausaheb Nangare, Sakur bank inspector S R Shinde, Ujjwala Nagare, Bhausaheb Nagare, Santosh one way, Sopan Dolzhake, Ashok Dolzhake, Vitthal one way, संस्थेचे क्लर्क राजू मिस्तरी, बाळासाहेब वामन यांची उपस्थिती होती. या निवडीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डी आर गोरे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राजेंद्र गबाजी धुळगंड यांनी कामकाज पाहिलं. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी शुभेच्छा दिल्या. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.